नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कैलास सर मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयाची इयत्ता सातवीची बघा माझ्या अंगणात या कवितेला आपण मित्रांनो आज आपण या कवितेला चालीमध्ये आपण बघा मित्रांनो सादर करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा मित्रांनो, आता आपण चालीमध्ये आपण कविता सादर करणार आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवात करतोय. बघा, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, आणि माझ्या अंगणात लख चांदन पडल, लख चांदन पडल, लख चांदन पडल, काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची रास, मोती पवळ्याची रास, मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डोले रान मेव्याची मिजास, रान मेव्याची मिजास, रान मेव्याची मिजास, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, रानातला रानमेवा, रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदाने खावा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदाने खावा, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, जीव दमत शिनोत घास भरवते माय, घास भरवते माय, घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय, जशी दुधातली साय, जशी दुधातली साय, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडल, अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दान टिपती पाखर, दान टिपती पाखर, दूर उडनिया जाता आसू येती गालावर, आसू येती गालावर, आसू येती गालावर, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडल, काळ्या रानात सांडलं, काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं, लख चांदण पडलं, लख चांदण पडलं, लख चांदण पडलं, लख चांदण पडलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सुंदर अशी कविता आहे आणि या कवितेमध्ये बघा मित्रांनो शेतकऱ्याचं वर्णन केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची कविता आहे. आपले कवी या कवितेचे कवी ज्ञानेश्वर कोळी यांनी अतिशय छान प्रकारे कविता मांडलेली. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर एक चालीमध्ये मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा का व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.